1.75 महिन्याचा जो प्लॉट आहे, आपण हे बघ 3000 हे रोप होतं याच्यामध्ये, ते लागवड केलेलं आहे.
हो हो.
म्हणजे एक 10-12 गुंठे, 10 एक गुंठे क्षेत्र असेल माझ्यामध्ये, हे संपूर्ण क्षेत्र 10-12 गुंठे आहे. आणि आज बघतोय की पूर्ण मुरबाड जमीन म्हणतो आपण, एक जर बघितलं म्हणजे एकदम मुरमाड क्षेत्र आहे. आपली जमीन ती गव्हाची जर बघितली, ही जर बघितली सेम खडवानाचं क्षेत्र आहे. आणि त्याच्यामध्ये आता उन्हाळा लागला आहे, त्याच्यामुळं म्हणजे एक 1.75-2 महिने होत आले तरी अजून बटणं म्हणजे निघायला सुरुवात झाली कुठेतरी.
हो.
बघा आपण जर बघितलं बघा, बघा गड्डा म्हणजे आता एक माझ्या मते 8-10 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला पण येतील बघ काही काही.
बटणं आता निघायला सुरुवातच झालेली. सत हो.
तर अशा पद्धतीनं डेव्हलपमेंट आहे. आपण याला लागवडीच्या वेळेस काहीच वापरलेलं नव्हतं.
हां.
जेव्हा आपण याला हे केलं, आपण म्हणतो आंबवणी वगैरे देतो जेव्हा लागवड झाल्यानंतर, तेव्हा मी याला युरिया ग्रीन भूमी असा मिक्स हे केला आणि आंबवणीला मी हे टाकलं होतं.
जाप. हां हां.
त्यानंतर आंबवणी दिलं, त्यानंतर निंदणीपर्यंत मी काही खत दिलं नाही. मग निंदायच्या निंदणी झाली, निंदणीनंतर दुसरा डोस दिला याला 14-35-14. आता हे 10 गुंठे 12 गुंठे आहे, तर याला जवळजवळ मी एक 25 1 किलो जे आहे ते 14-35-14, एन बुस्टर जे आहे ते 10 किलो, ग्रीन भूमी जे आहे तर याला पूर्ण याला 2 बॅग घेतल्या होत्या मी, ग्रीन भूमी जास्त घेतली होती. तर हा जो डोस निंदणीनंतर झाला त्याच्यावर परत अजून खत नाही, काहीच नाही.